मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, seven pay commission breaking news या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे एक मोठी बातमी आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक नाही तर तीन तीन भेटवस्तू सोबत मिळणार डी ए वाढीसह अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, नवनवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांनी होणार आहे. यामुळे केंद्र सरकारकडून निवडणुकीपूर्वी कर्मचाऱ्यांना तीन मोठ्या भेटवस्तू दिल्या जाणार असल्याचे बोलले जात आहे. केंद्र सरकारकडून याबाबत काम सुरू करण्यात आले आहे. मोदी सरकारकडून देशात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर पूर्णपणे लक्ष केंद्रित केल्याचे दिसत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीच मोदी सरकार केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना तीन मोठे गिफ्ट देण्याची तयारी करत आहे. होळीपूर्वी महागाई भत्ता वाढणार. मित्रांनो, केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मोठी वाढ केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये चार टक्के वाढ दिली जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या चालू महिन्यात पंचवीस मार्च रोजी होळी आहे. होळीपूर्वीच कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डीए वाढीचा लाभ दिला जाऊ शकतो. सध्या कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के डीए दिला जात आहे. मात्र चार टक्के डीए वाढ झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा डीए हा पन्नास टक्के होईल. याचा फायदा हा अठ्ठेचाळीस लाख कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना होणार आहे. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा लाभ दिला जाणार आहे. मात्र यासोबतच कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता आणि टीए देखील वाढवला जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांचा एच आर ए सत्तावीस टक्क्यावरून तीस टक्क्यापर्यंत वाढवला जाऊ शकतो. तसेच कर्मचाऱ्यांच्या टी ए देखील वाढवला जाऊ शकतो. फिटमॅन फॅक्टर वाढवण्याचा विचार केला जाऊ शकतो. मित्रांनो, केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या फिटमॅन फॅक्टरमध्ये देखील वाढ केली जाण्याची शक्यता आहे. सध्या कर्मचाऱ्यांना दोन पॉईंट सत्तावन्न टक्के फिटमॅन फॅक्टर देण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांचा फिटमॅन फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न टक्क्यावरून तीन टक्क्यावर जाऊ शकतो. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.